आज माझे वडिलां वडील आणि भाऊ जे शेतीचं काम करतात, आमचे जनावरं चरायला गेले असताना भावाने आम्हाला फोन केला की तुमच्या जनावरांना औषध दिलं आहे, तर तिकडे पोरं लपून बसले. तर माझा भाऊ अक्षय वाघचौरे आणि अजून एक भाऊ आहे, तो गेला असता तिकडे एक मुलगा होता जो आता ताब्यात आहे सरांच्या, त्याच्याकडे ॲक्टिव्ह आहे, त्याच्यामध्ये बल्ब आहे, काही पाईप आहेत, इंजेक्शन आहेत, अजून त्याच्यामध्ये काहीतरी औषध ब्रेड आहे. तर ते त्यांनी त्या जनावराला चारल्यावर आमची गाय अजून पण बेशुद्ध आहे तिकडे पडलेली सर. गौ हत्या करायला पण येतात आणि आमची हीच मागणी आहे की आमचे जे जनावर पहिले पण गेलेत, याच्यापूर्वी पण गेलेत पंधरा तारखेला, ते पण आम्हाला मिळाले पाहिजे. आणि आता जे आमच्या गायीला जर काय झालं ते पण त्याची भरपाई पण त्यांनी दिली पाहिजे आणि आमच्या जनावरांना काही झालं नाही पाहिजे.
या दादांनी मला फोन केला की तुझ्या गायींना कोण ब्रेड वगैरे काय चारत राहिलं आहे. तर मी ते तिथं गेलो होतो, ती गाय तिथं बेशुद्ध पडली होती. त्यानं तो आम्ही थोडं शोधलं ते ते पोरांना, तर ते एक पोरगा भेटला आम्हाला. तर याच्या पहिले पण असे म्हणजे झालेले आमच्या संगी, याच्या दहा पंधरा दिवस पहिले दोन गाया चोरी झाल्या त्या. पण हे लोक असे गाया नेतात आणि ते गौ हत्या करासाठी घेऊन जातात. तर कुठंतरी थोडं पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे की असे वापस घटना होऊ नये करून.
मी आमच्या गाया शोधायला निघालो होतो, पण रस्त्यामध्ये बघितलं तर एक तीन जण होते, दोन जण गाडीवर बसलेले होते आणि एक जण आहे ना तो गायांना काहीतरी चरत होता. तर मी याला फोन केला, ह्याचा पण गाय होता ना, त्याला फोन केला का इथं ये, असं काहीतरी प्रकरण घडतं आहे म्हणून. तर येसतोवर ना ते पळायला लागले, ते पळाले आणि क्वार्टर्समध्ये जाऊन खाली क्वार्टर्स आमच्या इथं तिकडे जाऊन लपले. तर आम्ही पहिले गाय बघितली, गाय बेशुद्ध पडली तिकडं. तर आम्ही डॉक्टरला फोन केला आणि त्यांना शोधायला निघालो आम्ही. त्यांना शोधायला निघालो तर दोन पळाले आणि हा एक भेटला आम्हाला. आमच्या कमीत कमी पाच सहा जनावरं गेलेत आणि यांचे दहा पंधरा जनावरं गेलेत आणि आज पण आमचे तीन जनावरं मिसिंगच आहेत, अजून भेटल्या नाही. ते शोधत होतो, त्याच्यामध्ये बघितलं हे प्रकरण दिसलं मला आज. काय करणार, जाऊन विकणार कोणाला कापायला, अजून काय करणार दुसरं. असे प्रकरण पहिले पण खूप घडलेत. माझ्या दारातून माझ्या चार गाया चोरी करत होते, माझे पप्पा आहेत, त्यांनी बघितलं म्हणून ते सोडून पळाले तिकडं. इनोवा गाडी घेऊन आलते, गाडीत भरत होते, पप्पा उठले तेव्हा ते सोडून पळाले सकाळी सकाळी पाच वाजता.